नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GKwaliMadam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका Supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, सल्ला देताना कोणती कौशल्ये आवश्यक असतात? ऑप्शन आहे ए आदेश देणे, बी ऐकण्याची कला, सी रागाने बोलणे, डी टीका करणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ऐकण्याची कला. सल्ला देताना ऐकण्याची कला ही कौशल्य असणे आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, गर्भधारणेपासून बचाव करणारे उपाय कोणत्या गटात येतात? ऑप्शन आहे ए पौष्टिक आहार, बी प्रतिबंधात्मक आरोग्यसेवा, सी बालविकास, डी रोगप्रतिकारक औषधे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रतिबंधात्मक आरोग्यसेवा. गर्भधारणेपासून बचाव करणारे उपाय प्रतिबंधात्मक आरोग्यसेवा या गटात येतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, मानसिक आजारांची प्राथमिक लक्षणे कोणती असू शकतात? ऑप्शन आहे ए सतत हसणे, बी उत्साही असणे, सी एकटेपणा आणि भीती, डी सामाजिक सहभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकटेपणा आणि भीती. मानसिक आजारांची प्राथमिक लक्षणे एकटेपणा आणि भीती ही असू शकतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, महिला आरोग्य दिन भारतात कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए चार फेब्रुवारी, बी आठ मार्च, सी दहा मे, डी अठ्ठावीस मे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अठ्ठावीस मे. महिला आरोग्य दिन भारतात अठ्ठावीस मे रोजी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, स्वच्छ भारत अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार तेरा, सी दोन हजार चौदा, डी दोन हजार पंधरा.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार चौदा. स्वच्छ भारत अभियान हे दोन हजार चौदा यावर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. डब्ल्यू एच ओचे मुख्यालय कुठे आहे? ऑप्शन आहे A New York, B Geneva, C London, D Paris. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जिनिव्हा. डब्ल्यू एच ओचे मुख्यालय जिनिव्हा येथे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. त्याने छान गाणं म्हटलं या वाक्यात म्हटलं हा शब्द कोणता प्रकार आहे? ऑप्शन आहे ए नाम, बी विशेषण, सी क्रियापद, डी क्रियाविशेषण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्रियापद. त्याने छान गाणं म्हटलं या वाक्यात म्हटलं हा शब्द क्रियापद हा प्रकार आहे, कारण म्हटलं ही क्रिया, गाणं म्हटलं कृती अधिक कर्म. इथे गाणं हे कर्म आहे आणि म्हटलं ही कृती आहे. म्हणजे क्रियेचा परिणाम एखाद्या वस्तूवर, गाण्यावर होतो, म्हणजेच ती कर्मणी क्रिया आहे. म्हटलं ही भूतकाळी क्रिया आहे, म्हणून इथे हे क्रियापद देखील आहे. इथे त्याने कर्ता, छान गाणं कर्म आणि म्हटलं हे क्रियापद आहे. गुरु या शब्दाचा योग्य अनेकवचनी रूप कोणते? ऑप्शन आहे ए गुरु, बी गुरु, सी गुरुजन, डी गुरुचे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गुरुजन. गुरु या शब्दाचा योग्य अनेकवचनी रूप आहे गुरुजन. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. Choose the correct antonym of active. Option आहे A lazy, B energetic, C quick, D sharp. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लेझी. कारण ॲक्टिव्ह म्हणजे सक्रिय, जो कामात गुंतलेला असतो, उत्साही असतो. आणि याच्या विरुद्धार्थी शब्द आहे लेझी म्हणजेच आळशी, जो काहीही करत नाही, निष्क्रिय असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. Fill in the blank. The girl blank a book now. खाली ऑप्शन दिलेले आहेत A read, B is reading, C was read, D Had read. तर आता ही जी ब्लँक आहे यामध्ये काय येईल? तर is reading. The girl is reading a book now. कारण वाक्यात नाऊ हा शब्द वापरलेला आहे, याचा अर्थ हे क्रियापद प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये आहे. त्यामुळे आपल्या या प्रश्नाचे उत्तर येईल is reading. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा हक्क कायद्याने किती वर्षापर्यंत आहे? ऑप्शन आहे ए तीन ते सहा वर्ष, बी सहा ते चौदा वर्ष, सी झिरो ते सहा वर्ष, डी चौदा ते अठरा वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सहा ते चौदा वर्ष. बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा हक्क कायद्याने सहा ते चौदा वर्षापर्यंत आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या मंत्रालयांतर्गत येते? ऑप्शन आहे ए mahila v baal vikas मंत्रालय, बी शिक्षण मंत्रालय, सी आरोग्य मंत्रालय, डी कौशल्य विकास मंत्रालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए mahila v baal vikas मंत्रालय. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. शारीरिक विकासाचे प्रमुख घटक कोणते आहेत? ऑप्शन आहे ए ऐकणे, बी चालणे, उडी मारणे, सी लिहिणे, डी बोलणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चालणे, उडी मारणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. भावनिक विकास कोणत्या गोष्टीवर अवलंबून असतो? ऑप्शन आहे ए अन्न, बी संवाद, सी खेळणी, डी टी व्ही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संवाद. भावनिक विकास हा संवाद या गोष्टीवर अवलंबून असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. प्रथिनयुक्त अन्नाचे उदाहरण कोणते? ऑप्शन आहे ए केळी, बी अंडी, सी साखर, डी तेल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अंडी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा.
फॅट्सचे शरीरातील मुख्य कार्य कोणते आहे? ऑप्शन आहे ए ताकद वाढवणे, बी शरीराला उष्णता पुरवणे, सी रक्तशुद्धी, डी त्वचा काळी करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शरीराला उष्णता पुरवणे. फॅट्सचे शरीरातील मुख्य कार्य शरीराला उष्णता पुरवणे हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. जर cat equal to twenty four असेल तर डॉग इक्वल टू किती? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत A twenty six, B twenty eight, C thirty, D thirty two. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A twenty six, dog equal to twenty six. आता आपल्याला इथे ॲन्सर काढायचे आहे. C A T cat equal to twenty four म्हणजेच सी हा अल्फाबेटिकल पोझिशनमध्ये थ्री नंबरवर आहे, ए हा अल्फाबेटिकल पोझिशनमध्ये एक नंबरवर आहे आणि टी हा अल्फाबेटिकल पोझिशनमध्ये वीस नंबरवर आहे आणि यांची आपल्याला टोटल करायची आहे, तर ती टोटल होईल ट्वेंटी फोर. तर आता आपल्याला काढायचे आहे डॉग इक्वल टू किती. तर अल्फाबेटिकल पोझिशनमध्ये डी हा फोर नंबरवर आहे, ओ हा फिफ्टीन नंबरवर आहे आणि जी हा सेवन नंबरवर आहे आणि या तिघांची टोटल केली असता टोटल होईल ट्वेंटी सिक्स. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ट्वेंटी सिक्स. तर C A T cat equal to twenty four तर D O G dog equal to twenty six. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. जर सर्व मुली खेळतात आणि काही खेळाडू डॉक्टर असतात तर कोणते विधान योग्य आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए सर्व डॉक्टर खेळाडू असतात, बी काही मुली डॉक्टर असतात, सी काही डॉक्टर मुली असू शकतात, डी सर्व खेळाडू मुली असतात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी काही डॉक्टर मुली असू शकतात. आपल्याला इथे सांगितले आहे सर्व मुली खेळतात म्हणजेच सर्व मुली खेळाडू आहेत. काही खेळाडू डॉक्टर असतात म्हणजेच खेळणारे डॉक्टर आहेत. आपल्याला फक्त काही खेळाडू डॉक्टर आहेत असे सांगितले आहे, सर्व डॉक्टर खेळतात हे निश्चित नाही. आता त्यानंतर आपल्याला हे माहीत आहे की सर्व मुली खेळतात आणि काही खेळाडू डॉक्टर असतात, पण या डॉक्टर मुली आहेत की नाही याबद्दल स्पष्ट माहिती नाही.
आणि त्यानंतर म्हटले आहे, काही डॉक्टर मुली असू शकतात. तर सर्व मुली खेळतात, काही खेळाडू डॉक्टर असतात, म्हणजे काही डॉक्टर मुली असण्याची शक्यता आहे. म्हणजेच मुली आणि डॉक्टर यांच्यात संबंध असण्याची शक्यता आहे. तर आपल्याला हे सांगितले आहे की सर्व मुली खेळतात, पण सर्व खेळाडू मुली असतात हे सांगितले आहे. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे काही डॉक्टर मुली असू शकतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. मुलांमध्ये व्यक्तिमत्व विकासाचा प्रारंभ कधी होतो? ऑप्शन आहे ए जन्मानंतर, बी पाच वर्षांनी, सी दहा वर्षांनी, डी वय अठरा नंतर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जन्मानंतर. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. प्रभावी समुपदेशनासाठी सर्वात महत्त्वाची कौशल्ये कोणती? ऑप्शन आहे ए नकार देणे, बी राग दाखवणे, सी सक्रिय ऐकणे, डी टाळाटाळ करणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सक्रिय ऐकणे. प्रभावी समुपदेशनासाठी सर्वात महत्त्वाचे कौशल्य आहे सक्रियतेने ऐकणे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.